तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे घरगुती इलेक्ट्रिक कनेक्शन कशा प्रकारे घ्यायचं आहे 2024. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर घरगुती वीज कनेक्शनसाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, त्यानंतर अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे. सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक बिल असं टाकल्यानंतर तुम्हाला पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. तर येथे आल्यानंतर न्यू कनेक्शन रिक्वेस्ट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. पहिलं जे येईल नॉन इंडिव्हिज्युअल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला जो काही फॉर्म आहे ते इथं ओपन होईल. तर तुम्हाला इथं LT supply select करायचं आहे. त्यानंतर 2 नंबरचं जे ऑप्शन येईल तर तुम्हाला तुमचं कनेक्शन टेम्पररी पाहिजे की परमनंट पाहिजे. तर आपल्याला परमनंट पाहिजे असेल तर आपल्याला परमनंटच पाहिजे, तर आपण क्लिक करणार आहोत परमनंटवरती. तर इथे डेट दाखवेल. त्यानंतर कोणाच्या नावानं करायचे आहे, मिस्टर मिसेस, ते तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही इथून टाकायचं आहे. तर आपण MR select करून इथं नाव टाकून घेऊया. तर मी माझ्या नावानं फॉर्म भरत आहे, तर मी इथं माझं नाव एंटर करणार आहे. त्यानंतर इथं माझं नाव टाकल्यानंतर इथं मिडल नेम आणि लास्ट नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला अदर्सवरती क्लिक करायचं आहे. सर्व्हिसेस आहे की कोणत्या तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी OBC आहे, SC आहे, ST आहे की ओपन आहे, तर आपण इथं ओपन सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं मेन म्हणजे तुम्हाला कंझ्युमर नंबर, जे की तुमचा ग्राहक क्रमांक जे काही शेजाराचा असला पाहिजे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर त्यानंतर इथं जे काही डिटेल्स आहे तिथं भरायचे आहे, कोणत्या ठिकाणी राहता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे, त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर तुमचा जो काही पिनकोड आहे ते तुम्हाला कंझ्युमर नंबर टाकल्यानंतर ओपन होईल. त्यानंतर इथं मोबाईल नंबर, आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही इथं टिक करायचे आहे तर तुमचा जो काही ॲड्रेस बिल केलेला आहे ते इथं येईल. त्यानंतर तुम्ही स्वतःच आहे की भाड्याने घेतलेला आहे, तर आपण स्वतः ओनर आहे त्याम्हणून इथं ओनर काय टाकलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला रेसिडेंटल टाईप करायचं आहे. त्यानंतर इथं रेसिडेंटल 40 सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खालीसुद्धा रेसिडेंटल येईल. त्यानंतर इथं ॲक्टिव्हिटी ग्रुप टाईप, इथं तुम्हाला ग्रुप हाऊस BPL select करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सुद्धा एकच ऑप्शन येईल, इथं तुम्हाला नाहीवरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्हाला I would like to जे काही ग्रीन सर्व्हिसेस दाखवेल इथं नो करायचं आहे. त्यानंतर इथं ओनली प्रोसेसिंग फी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, फक्त ओनली प्रोसेसिंग फी. तर इथं तुम्हाला 0.5चं लोड द्यायचं आहे घरगुतीसाठी. त्यानंतर इथं 0.5 टाकल्यानंतर 0.63 इथं ॲटोमॅटिकली येईल. त्यानंतर वीज कनेक्शन तुम्हाला 3 फेज पाहिजे की सिंगल फेज तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्याला घरगुतीसाठी सिंगल फेजच हवा आहे. तर इथं टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून आपल्याला इथं गावाचं नाव टाकून सेंड OTP यावरती क्लिक करायचं आहे. तर मी माझी इथं जे काही संपूर्ण डिटेल्स आहे ते इथून फिल करून घेणार आहे. तर तुमचे जे काही डिटेल्स आहे ते तुम्ही व्यवस्थितरित्या फिल करून घ्या. तर मी कंझ्युमर नंबर टाकल्यानंतर तुमचं जे काही ॲड्रेसचे डिटेल्स आहे ते इथं येईल. तर तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे, तालुका आहे, त्यानंतर गावाचे नाव तुम्हाला इथं येईल. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही कंझ्युमर नंबर जवळच्याच द्यायचा आहे. जर तुम्ही दूरचा कंझ्युमर नंबर टाकला तर तुम्हाला फॉर्मसुद्धा पुन्हा भरावा लागेल. तर मी माझे संपूर्ण डिटेल्स भरून गेट जनरेट OTP यावरती क्लिक करणार आहे. तर तुमचा जो काही मोबाईल नंबर एंटर केलेला असेल तर ते एक OTP जाईल. तर OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर OTP आपल्याला आला आहे, तर आपण इथं OTP टाकून सेव्हवरती क्लिक करणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि इन्कम टॅक्स म्हणजे टॅक्स पावती घरगुतीची तुम्हाला अपलोड करायची आहे. तर आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर एक आपल्याला ID मिळेल, ते ID तुम्ही कॉपी करून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट किंवा फोटो काढून ठेवून द्या. त्यानंतर ओकेवरती जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची जे ID आहे 15 दिवसाच्या नंतर एक्सपायर होईल. तर तुम्हाला जे आहे 15 दिवसाच्या आत तुमचे जे काही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहे ते करायचं आहे. तर इथं आता तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते अपलोड करायचे आहे. तर इथं तुम्हाला मोबाईल नंबर दाखवेल, तर अपलोड डॉक्युमेंट्स यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जो तुम्ही नंबर टाकला होता तेच नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर ID प्रूफमध्ये जे तुम्हाला आपण जे आधार कार्ड देऊया. त्यानंतर 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये जे आहे तर इथं तुम्ही इन्कम टॅक्स पावती जी आहे इथं देऊ शकता किंवा ॲफिडेविट म्हणून स्टॅम्प पेपर 7/12 हे देऊ शकता. तर आपण टॅक्स पावती देणार आहे. तर मी माझा नंबर आणि आधार नंबर टाकून इथून 2 डॉक्युमेंट्स अपलोड करून घेणार आहे. तर तुम्हाला एक स्टॅम्प पेपर लागणार आहे. त्यानंतर टॅक्स पावती, आधार कार्ड अशी जे काही बेसिक माहिती आहे. त्यानंतर एक फॉर्म लागणार आहे. ते तुम्हाला जे काही तुम्ही अर्ज केलेला आहे तर तुम्हाला अर्जासहित ते नेऊन द्यायचं आहे. तर मी इथं जे काही डॉक्युमेंट्स आहे तर माझे मी अपलोड करून घेत आहे. तर अपलोड डॉक्युमेंट्स झाल्यानंतर अशा प्रकारचं दाखवेल. हो, काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर इथं अशा प्रकारचा इंटरफेस दाखवेल. जे की ॲप्लिकेशन ID तुमच्या मोबाईलवर आलेली असेल ते ॲप्लिकेशन ID टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला क्लिक here यावरती क्लिक करायचं आहे. तर एक OTP तुमच्या मोबाईलवरती इथं येईल. तर इथं OTP आपल्याला आलेला असेल तर इथं OTP आलं टाकल्यानंतर जे आहे तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे आहे तुमच्यासमोर फॉर्म तुमचा जे ओपन होईल तर याची एक प्रिंटआउट द्यायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ओनली प्रोसेसिंग फी यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे व थोडा वेळ थांबायचा आहे. तर इथं तुमची जी काही फी आहे 142 रुपये दाखवेल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा ओके करायचं आहे. त्यानंतर पुन्हा सक्सेसफुल होईलचं जे काय पेमेंटचं ऑप्शन येईल. त्यानंतर खाली आल्यानंतर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे. पे नाव यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे आहे तुम्हाला इथं पेमेंट येईल 142 रुपये. त्यानंतर आता तुमचं जे काही पेमेंट आहे इथं करायचं आहे.
तर आपण आता net banking, credit card, debit card व कशाच्या माध्यमातून करू शकता. तर मी इथं UPI select केलेलं आहे. तर इथं QR code scan करून मी माझं पेमेंट इथं करणार आहे. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर इथं आपलं जे काही पेमेंट आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. तर अशा प्रकारे घरगुती इलेक्ट्रिक कनेक्शनसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर याचे जे काही प्रिंटआउट आहे, ज्या कोणाचा तुम्ही फॉर्म भरलेला आहात तर त्यांना याची जे काही प्रिंटआउट आहे ते काढून द्यायची आहे. त्यानंतर इथून तुम्ही ID जर लॉग इन होत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला कोणत्या प्रॉब्लेम येत आहे किंवा अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.